मराठा आरक्षणबाबत कितीतरी वर्षापासून एक फेक नरेटिव्ह स्प्रेड करण्यात येतोय आणि तो म्हणजे
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या काळात मराठा आरक्षण देत होते, पण तेव्हाच काही मराठा पुढारी म्हणाले, आम्ही काही गरीब आहे का? आमच्याकडे 50 ते 100 एकर जमीन आहे, आम्हाला नको ते आरक्षण.
जे लोक असं बोलताय ना त्यांना हा व्हिडिओ दाखवा.
या दाव्याबरोबरच आणखी एक दावा व्हायरल होतोय, तो म्हणजे मराठा समाजानं आम्ही काही दलित नाही, आमच्याकडे 50 ते 100 एकर जमीन आहे, आम्हाला आरक्षण नको. बाबासाहेबांनी त्यांना सांगितलं की एक दिवस तुम्हाला आरक्षणाची गरज पडेल, पण त्या दिवशी मी ते देण्यासाठी नसेन. मराठा समाजाबाबत त्यांनी वक्तव्य केल्याचे कोणतेही पुरावे सापडत नाहीत. तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं फिरणारा हा मेसेज खोटा असून त्यातले दावेही तथ्यहीन आहेत.
आम्ही देत होतो पण तुम्ही घेतलं नाही, रुबाब दाखवला, अशी खोटी माहिती सांगून हे छपरी Reel वाले मराठा समाजाची बदनामी करतात.
बाबासाहेबांनी त्या काळात तुम्हाला आरक्षण देण्यासाठी मंत्रिपदाला राजीनामा दिला होता, मंत्रिपदाला लात मारली होती.
तसेच बाबासाहेबांनी मराठा आरक्षणासाठी मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता हे देखील खोटं आहे. बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल संदर्भात आपला राजीनामा दिला होता. आता या छपरी लोकांना थोडं लॉजिकल गोष्टी सांगू. आरक्षण हे कधीच कोणत्या विशिष्ट जातीला भेटत नसतं, ते प्रवर्गाला भेटत असतं. एखाद्या जातीला आरक्षण द्यायचं असेल तर मंडळ आयोगाकडून ती जात मागास असल्याचा दाखला घ्यावा लागतो. आजच्या दिवशी पण मराठ्यांना मागास असल्यास दाखला भेटत नाही, तर विचार करा 70 वर्षाआधी यांना मागास असल्यास दाखला भेटला असता का? ना दाखला भेटला असता ना आरक्षण भेटलं असतं. तरी खोटी माहिती सांगणं बंद करा. आणि कसं आहे, काही लोकांना आरक्षण असतं पण ते शिकत नाही, कारण त्यांना शिक्षणाची नाही बुद्धीची गरज असते.
मर्द मराठ्याचं पोट जणू तलवारीची धार.